फणसाच्या बिया पण आहेत विकायला. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत दापोलीला बाजारपेठ बघायला. तिथलं मच्छी मार्केट आणि बाजार वगैरे कसा भरतो ते बघूया आणि काय काय मिळते काय काय नाही तुम्हाला दाखवणार. तर बाजार म्हणजे असं एकदम खूप म्हणजे असं मोठा बाजार नाही, जसा आठवडी बाजार असतो तसा बाजार वगैरे काही लागत नाही. छोटा बाजार असतो, म्हणजे रेग्युलर गावाकडून म्हणजे जे कोकणातून जे गाव असतात ना त्या साईटवरून छोटे छोटे फणस किंवा इतर भाजी असतील, गावठी भाज्या किंवा मग आता आंब्यांचा सीझन आहे म्हणून आंबे, काजू इत्यादी भेटत असतात वस्तू किंवा फळे आणि मच्छीचे वेगवेगळे प्रकार मिळतात, ते पण बघूया. तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि चॅनल आपली सबस्क्राईब करायचं आहे. तर चला लवकरच भेटूया. आणि इकडे कैवल्य ओरडतोय बघा, त्याला पण यायचं आहे.
नको रडू, जाऊ दे, नको रडू.
तर मित्रांनो, आपण आता आलोय अंजरल्यामध्ये मुरडीत, अंजरल्यामध्ये मुरडीमध्ये, आणि इथून चाललोय आता पुढं. इथून अजून जवळपास आपला निम्मा प्रवास हा चालू राहील, म्हणजे निम्मा प्रवास हा बाकी आहे जवळपास. आणि तुम्ही बघू शकता मुरडी गाव वरती आहे एकदम डोंगरावर, आणि आज भरपूर गर्दी आहे अंजरल्यामध्ये. म्हणजे आज रविवार आहे ना, शनिवार रविवारी गर्दीच असते इकडं, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आपण आता अंजरला सोडलंय आणि अंजरल्यावरून आपण आता वरती आलोय आणि तुम्हाला अंजरल्याचा मी इथून बीच दाखवतोय. म्हणजे मी बायपासला आहे आणि तुम्ही इथून बीच वगैरे बघू शकता. हा अंजरल्याचा बीच आहे आणि पूर्ण काम चालू आहे. जसं म्हणजे <clears throat> मुंबईचे बीच आहेत ना चांगले, मरीन ड्राईव्ह वगैरे, त्यासारखा बीच करायचा प्लॅन चालू आहे. बघू शकता तुम्ही इकडे पूर्ण. मग ते जे ट्रायंगल जे असतात ना ते टाकलेले आहेत पूर्ण. आणि म्हणजे सांगतात की इथं क्रूज पण येणार आहे म्हणे, म्हणजे क्रूज येईल आणि हे क्रूजसाठी हे सगळं पूर्ण काम चालू आहे. आणि खाली हे गाव आहे पाच पंढरी. आणि मध्ये बघू शकता, मध्ये तुम्हाला दिसत असेल कदाचित किंवा नसेल दिसत कदाचित, तर मध्ये फिशिंग पण जोरात चालू आहे, तिकडं बोटी वगैरे आहेत पूर्ण. आणि इकडं हा अंजरल्याचा बीच, तिकडं बघता तो तिकडं लाईट हाऊस आहे. तर आपण आज अशा प्रकारे जवळपास म्हणजे जवळपास सांगायला गेलं तरी तीन तालुके फिरणार आहोत. म्हणजे एक दापोली, दुसरं खेड, खेडमध्ये मला तिकीट बुक करायचं आहे ट्रेनचं, त्यासाठी जाणार आहे. आणि दुसरा म्हणजे मंडणगड, मंडणगडमध्ये पार्सल घ्यायचं आहे एक, म्हणजे गावाकडून माझा मित्र येतोय आणि ते पार्सल घ्यायचं आहे, म्हणून मग आपला आजचा प्रवास हा जवळपास तीन तालुक्यांमध्ये राहील.
म्हणजे दिसलं ना म्हणजे बस लागलं तर. तर मित्रांनो आता आलोय आम्ही दापोलीच्या, म्हणजे दापोलीच्या मागच गिमवण्यामध्ये पेट्रोल पंप आहे, तर तिथं आलोय. इथं सागर पेट्रोल भरतोय. तर मित्रांनो आता पेट्रोल टाकलंय गिमवण्यामध्ये आणि आता आम्ही चाललोय दापोलीकडं. म्हणजे दापोलीतच आहे गिमवणे, काही लांब नाही आहे, पण थोडं बाहेर आहे, तीन एक चार एक किलोमीटर. आणि आता चाललोय बाजारात. तर आज जरा गर्दी जास्तच दिसते, ट्रॅफिक बेकार लागलाय, जिकडे तिकडे नुसतं ट्रॅफिक आहे. सुट्ट्यांचे दिवस आहेत ना, म्हणून जरा गर्दी जास्तच आहे. तर चला जाऊया आता आपण सुद्धा.
काय रे ट्राफिक?
तर मित्रांनो ट्रॅफिक नुसता ट्रॅफिक लागलाय, जिकडं तिकडं नुसता ट्रॅफिक लागलाय. नुसते आंब्याच्या पेट्यावाले, आंब्याचा सीझन आहे म्हणून. कोकणची माणसं साधी भोळी. हो. तर मित्रांनो फायनली आपण आता दापोलीला पोहोचलोय आणि आम्ही आता आहोत दापोलीच्या स्टँडच्या समोर. इकडं स्टँड आहे, बस स्टँड, म्हणजे एकदम आपण जवळपास तरी सेंट्रलला आलोय आता. आणि इकडनं बाजारपेठ पूर्ण लागते, इकडं रिक्षा वगैरे भेटतात तुम्हाला जर समजा पाहिजे असेल तर, म्हणजे कुठं जाण्यासाठी त्या साईडने जाऊ आपण. इकडनं तुम्हाला आता कोकणी प्रॉडक्ट जवळपास म्हणजे बघायला मिळतील, म्हणजे काजू, फणस, आंबे. आणि इथं तर बघू शकता, इथं फणसाच्या बिया पण आहेत विकायला, फणसाचे गरे विकायला आहेत, करवंद वगैरे आहेत विकायला, म्हणजे सगळे कोकणी प्रॉडक्ट आहेत जवळपास. इकडं बघताय आंबे आणि पपई, आंबे आता भरपूर जास्त दिसतात. आणि मित्रांनो इथं जरा ज्यूस मिळतं, एकच नंबर मिळतं, बघूया जर समजा भेटलं तर.
तर मित्रांनो आता ज्यूस पिऊन झालंय, मस्त ज्यूस इथे एकच नंबर बनवतात. आम्ही प्रत्येक वेळेस आलो की पितोच. आणि आता आपण निघालोय विरुद्ध दिशेने, म्हणजे रस्ते त्या पलीकडे होतो, आता इकडनं चाललोय. इकडनं मच्छी मार्केट पण आहे, खाली जावं लागेल. मच्छी मार्केट आहे इथं जवळच, पोलीस स्टेशनसुद्धा आहे म्हणजे इकडनं गेल्यावर. आणि खाली आहे ते आपलं जे फिश मार्केट आहे किंवा आपण जो बाजार बघायचा आपल्याला तो आहे खाली. हे तिकडनंच खालतून रोड आहे पूर्ण. तर चला बघूया, आपल्याला परत अजून मंडणगड गाठायचं आहे. मंडणगड नाही, आधी खेड गाठायचं आहे आणि खेड नंतर मग परत आपल्याला जायचं आहे मंडणगडला. तर व्हिडिओ थोडासा मोठा होईल किंवा दोन भागामध्ये येईल, तर कृपया करून व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला आठवण करून सबस्क्राईब करा. तर मित्रांनो ते आता गल्ली सुरू झाली इथून, म्हणजे कोकणातले बाजार चालवतात ते. इकडं बघू शकता सुकी मच्छी वगैरे आहे पूर्ण ठेवलेली, बोंबील, सुकट, परत बगे आहेत, शेवणा वगैरे, पूर्ण सुक्या मच्छीचे बाजार आहेत. सुरमई आहे,
हिरो त्याच्यात करते
जमला जमला घेतला ना त्यांच्याकडून. आणि मित्रांनो इकडं पूर्ण आहे ते मच्छी मार्केट आहे, पूर्ण आहे ते तुम्ही बघू शकताय. पूर्ण जे आहे ना ते मच्छी मार्केटच आहे मध्ये, आणि सारखेच मच्छी आहे, दुसरी काहीच मच्छी नाही बघायला. बघू शकता बांगडे वगैरे आहेत, करकटे बांगडे, आणि हे पूर्ण आहे जवळा. तर हे मच्छीचे मार्केट होतं. आणि जाऊया ना पुढं, आणि पुढं अजून भाजीपाला वगैरे भरपूर असेल, म्हणजे कोकणातले वस्तू अजून. मित्रांनो बाजारात म्हणजे एवढी गर्दी नाही आहे, फक्त गर्दी ही बाहेरच आहे, म्हणजे पर्यटक आहेत ते सरळ समुद्राकडे जात आहेत, म्हणून जी गर्दी आहे ती बाहेरच आहे. तुम्ही बाजार बघू शकता पूर्ण मोकळे आहेत, म्हणजे एवढी काही गर्दी नाही आहे. फक्त जे हायवेला रोड वगैरे आहेत ना त्यांना फक्त गर्दी आहे, बाकी तर बाजार वगैरे पूर्ण मोकळे आहेत. आणि तुम्हाला जेवढं लागणारं साहित्य आहे ना तेवढं बाजारात, ह्याच बाजारात भेटेल किंवा ह्याच गल्लीमध्ये पूर्ण मिळून जाईल. अजून बाकीच्या पण आहेत गल्ल्या, म्हणजे बाजार करण्याजोगे, पण मग कपडे वगैरे म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा इथं चांगल्या मिळतात.
तर मित्रांनो इकडे बघू शकताय, तर इकडे आहेत काही आंबे वगैरे आहेत आणि फणसाचे गरे आहेत. फणसाचे गरे घ्या थोडेसे खायला. कसे आहेत काकी?
पन्नास पाव.
करा ना पन्नास रुपयाचे.
हा बा आला.
तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आपण आता इथंच संपूया आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा. आता पुढचा व्हिडिओ हा तिकडे जाऊया खेडमध्ये, त्याचा ब्लॉग बनवूया आज. आणि खेडमध्ये तिकीट बुक करायचं आहे ट्रेनचं आपलं, ते करणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच संपूया. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ लाईकसुद्धा करा. तर चला लवकरच भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.